स्वागत आहे सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव तर सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा दरात चांगली वाढ बघायला मिळत आहे तर मित्रांनो अचानक सोलापूर बाजार समितीत चला तर बघूया आज कांदा बाजार भावात कशी वाढ झाली तर मित्रांनो व्हिडिओ पूर्णपणे बघा कुठेही स्किप न करता आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा सोबतच बेलायकोनचे बटन प्रेस करा जेणेकरून नवीन व्हिडिओच्या अपडेट्ससाठी चला तर बघूया आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूरचा रिअल कांदा बाजार भाव तर बाजार समिती आहे मित्रांनो सोलापूर कांदा येईल उनळ तर उन्हाळ कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये आज आवक आहे सात हजार तीनशे आठ क्विंटलची तर आवक कमी झालेली बघायला मिळत आहे सोलापूर बाजार समितीमध्ये तर आवक कमी झाल्यामुळे कांदा दरात बदल बघायला मिळत आहे चला तर बघूया कमीत कमी दर इथे सोलापूरमध्ये शंभर रुपये क्विंटल कांदा विकला तर सर्वसाधारण दर आहे मिडियम कांद्याला म्हणजेच सरासरी भाव बाराशे रुपये क्विंटल कांदा विकला तर जास्तीत जास्त जर सोलापूर बाजार समितीमध्ये टॉप क्वालिटीचा कांदा आज दोन हजार रुपये क्विंटल कांदा विकलाय तर ही मोठी वाढ बघायला मिळत आहे हर होते सोलापूरचे कांदा बाजार भाव